कर्नाळ रोडवर घरगुती गॅसमधून बेकायदेशीर रिक्षामध्ये भरल्या जाणाऱ्या रिफिलिंग अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकून उद्ध्वस्त केला आणि या ठिकाणाहून सतरा गॅस सिलेंडरच्या भरलेल्या आणि रिकाम्या टाक्या, वजन काटा आणि मोटार असा एकूण बावन्न हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. शहर विभागाच्या उपअधीक्षक I P S Vimala M यांच्या ऑपरेशन मुक्ती पथकाने शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास सदरची कारवाई केली. सोहेल नजीर कलेगार वयवर्ष बावीस राहणार दत्तनगर SANGLI, नितीन विलास यादव वयवर्ष पस्तीस राहणार SANGLI आणि सुधीर शंकर रानगे वयवर्ष एकोणतीस राहणार दुधगाव अशी कारवाई केलेल्यांची नावे आहेत. आणि याबाबत अधिक माहिती अशी की SANGLI शहर विभागाच्या उपअधीक्षकपदी विमला एम यांनी नुकताच पदभार घेतला आहे. त्यांनी शहरातील सुरू असणारे अवैध धंदे तातडीनं बंद करण्याचे आदेश दिले आहेत आणि त्यानुसार उपअधीक्षक कार्यालयाच्या पथकाने अवैध धंद्यांवर कारवाईचा तडाखा लावलेला आहे. शहरातील कर्नाळ रोडवर असणाऱ्या कुकडे यांच्या बांबू डेपोला लागून पत्र्याच्या शेडमध्ये घरगुती गॅसमधून अवैधरित्या रिक्षामध्ये गॅस भरण्याचा कारखाना सुरू होता. सदरची माहिती उपअधीक्षक कार्यालयाच्या पथकाला मिळाली. पथकाने तातडीनं शनिवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास या गॅस रिफिलिंग अड्ड्यावर छापा टाकला आणि त्यावेळी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गॅसच्या टाक्या आणि साहित्य मिळालं. यावेळी या ठिकाणाहून सतरा गॅस सिलेंडर, मोटार, वजनकाटा असा एकूण बावन्न हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेला आणि या ठिकाणी असणाऱ्या चौघांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर SANGLI शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी सिकंदर तांबोळी यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.